तर नमस्कार मंडळी, मी आहे अनिता, शेती माझे दैवत यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर बघा, आज सगळीकडेच असा पाऊस आमच्या इकडे चालू आहे आणि आज खूप असा आनंदसुद्धा या पावसाचा आम्ही घेतला आहे. आणि घराच्या बाहेर तर अगदी बिलकुलच निघायचं आज कामसुद्धा पडलं नाही. तर आज घरात बसूनच आम्ही खूप सारी मज्जासुद्धा केली आहे, ते तुम्हाला दाखवते. तर चला मग.
तर हे बघा मंडळी, बाहेर सुरू होता पाऊस आणि हे घेत आहे चहा. तर पावसात थंडी वाजल्यानंतर चहा हा घ्या वाटतो. तर इकडे बघा, इकडे आमचे गुरं असतील तर हे सुद्धा कुटार खात होते आणि पाऊस तर मात्र खूप छान प्रकारे असा चालूच होता आणि बाहेर निघायचं काही कामच नव्हतं आज. त्यामुळे सगळेजण आपापल्या रूममध्ये <laughs> अगदी पडून होते. तर इकडे बघा, इकडे मी सुद्धा आज भरपूर असा आरामसुद्धा केला आहे. आणि आमचे कुठं बाहेर गेले होते तर काही माहीतसुद्धा नाही. आणि इकडे आईसुद्धा हॉलमध्ये झोपल्या होत्या आणि बाबांचंसुद्धा तिकडे मोबाईल पाहणं चालू होतं. तर अशा प्रकारे आज तर घराच्या बाहेर निघायचं काही काम नव्हतं, त्यामुळे घरातच सगळेजणं होते. आणि हे बघा, इकडे पाऊस तर उघडायचं मात्र काही नावच घेत नव्हता आणि सगळीकडेच असा पाऊस चालू होता. तर हे बघा, ओट्यावर सुद्धा किती पाणी असं साचलं आहे. तर या पाण्याचा मात्र आम्हाला खूप असा आनंद होत होता, कारण की आता शेत पेरून जवळजवळ 14 दिवस हे पूर्ण झाले आहे आणि असं समाधानकारक मात्र पाऊस या ठिकाणी झाला नव्हता. आणि शेतात जे तोडेसुद्धा टाकले होते तर आता ते तोडे तर अगदी छान प्रकारे असे निघूनसुद्धा येणार आहे. आणि ज्यावेळेस शेती पेरल्या जाते त्यावेळेस मात्र असा पाऊस हा नक्कीच यायला पाहिजेत. आणि हे बघा, इकडे बाबांचं चालू होतं की पाऊस सुरू आहे तर आपल्याला काहीतरी असं खमंग बनवतं म्हणून बघा घरची चक्की आहे. तर मी इकडे टाकले आहे गहू आणि हरभऱ्याची डाळ, ही जाडं पीठ दळण्यासाठी. तर आता बनवायच्या आहेत खमंग अशा पुऱ्या. तर हे बघा, इकडे चूलसुद्धा पेटवली होती आणि बाबाचं हे बघा अगदी आता 4च वाजले आहेत. तर हे बघा, बाबाची सुरू आहे इकडे चुलीवरच्या कुरडया भाजणं चालू आहेत आणि आईचं निवडणं सुरू आहे लसूण. आणि इकडे यांनी मला आवाजसुद्धा दिला होता की मला पण कुरडई घेऊन ये. तर इकडे कुरडईसुद्धा खात आहे. आणि असं पाऊस जर म्हटलं तर असं खमंग असं काहीतरी खा वाटतं आणि तेच आमच्याकडे आज सुरू होतं दिवसभर. तर इकडे बघा, हा पाऊस किती सुरू आहे. तर अगदी घराच्या समोर जे नाले आहेत तर ते पूर्ण असे भरून इकडे वाहत होती आणि चौकडं असा पाऊसच पाऊस या ठिकाणी सुरू होता. तर खूप छान असा पाऊस आमच्या इकडे आज झाला.
इकडे जे नाल्या आहेत तर बघा या पुलाच्या खालून सुद्धा असा धोधो असा पावसाचा आवाज या ठिकाणी येत होता. आणि हे बघा आता वाजले आहे 4:30 ते 5. तर तिकडे बघा त्यांनी गुरंसुद्धा बाहेरच पाणी पाजले आणि त्यांनीसुद्धा या मोकळ्या पाण्याचा या ठिकाणी आनंद घेतला आहे. आणि आज तर काही बोर चालू करायचं सुद्धा काही काम पडलं नाही. तर खूप छान त्यांनी पाणीसुद्धा पिलं. आणि हे बघा इकडे सुरू झाली आहे स्वयंपाकाची तयारी. तर अगदी आज चुलीवरचं जेवण बनवायचं आहे आणि पाऊस चालू असल्यामुळे तर खूप इकडे चुलीवरचं जेवण खूप छान असं होतं. आणि बघा इकडे असे कपडेसुद्धा मी वाळू घातले होते. तर पाऊस म्हटल्यानंतर सगळ्याच बायकांना एक प्रश्न पडतो की कपडे वाळतात की नाही, परंतु कपडेसुद्धा छान प्रकारे असे सुकले होते. आणि पुऱ्यांसोबत मिक्स भाजी बनवली आहे आणि इकडे बघा कढीसुद्धा बनवली होती. तर असा आज पावसाचा खमंग असा स्वयंपाक इकडे सुरू आहे आणि तो पण चुलीवरचा स्वयंपाक आहे. तर चुलीवरचा स्वयंपाक खूपच असा स्वादिष्ट लागतो. आणि असा पाऊस असला, थंडी असली तर आम्ही नक्कीच या किचनमध्येच आमचा स्वयंपाक हा बनवत असतो. आणि मग बाबा ते तर म्हणत होते की आम्ही आज इकडेच जेवणार आहे, कारण वरतून असा पत्र्याचा आवाजसुद्धा पावसाचा येत होता. आणि चुलीवर इकडे अशा गरम गरम पुऱ्यासुद्धा चालल्या होत्या. तर म्हटलं आता स्वयंपाक झाल्यानंतर लगेच मी त्यांना इकडेच ताट लावणार आहे आणि इकडेच ते जेवणं करतील. आणि पुऱ्यासुद्धा काढणं सुरू होत्या. तर अशा प्रकारे या ठिकाणी हा स्वयंपाक चालू आहे. तर बघा इकडे अशा लाल खमंग अशा पुऱ्यासुद्धा बनवल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा सगळे मंडळी आमच्याकडे जेवायला या आणि चुलीवरचं असं स्वादिष्ट जेवण कसं लागतं ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा इकडे सुरू झाले आहे जेवण आणि बाबा बसले आहेत वरती, त्यांचे टोंगळे दुखतात त्यामुळे ते असे टेबलवरच जेवण करतात. तर त्यांच्या गप्पासुद्धा चालू होत्या की आता खूप छान असा पाऊससुद्धा झाला आहे आणि 2 दिवसातच आपल्याला तणनाशकची फवारणीसुद्धा मारायची आहे. आणि लगेच जर फवारणी झाली तर तुम्ही दोघंजणं नक्कीच पंढरपूरला जा आणि आमची नेहमीची वारीसुद्धा असते, तर आम्ही नक्कीच जाणार आहे. आणि हे बघा आता वाजले आहे 6, तर 6 वाजताच आमचे जेवणंसुद्धा झाले आहे आणि आजचा असा हा चुलीवरचा स्वयंपाकसुद्धा तयार आहे. तर कसा वाटला माझा आजचा हा ब्लॉग आणि माझे व्हिडिओ तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.